शेतकरी बंधूंनो, आज आपल्या बॅचेसला वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण चोवीस तारखेला चोवीस ऑगस्ट रोजी चौकी आणलेली होती. तर आज आपल्या बॅचेसला वीस दिवस पूर्ण झालेले आहेत. चौथ्या मोल्ट नंतर आपण चौदा फिडिंग टाकल्यानंतर आपण या ठिकाणी चंद्रिका टाकलेल्या होत्या मंगळवारी सकाळी. आज सरासरी त्याला अडीच दिवस पूर्ण झालेले आहेत. हा व्हिडिओ आपण पाच वाजता शूट करत आहोत. तर अडीच दिवसामध्ये म्हणजे साठ तासामध्ये आपले पूर्णपणे कोश बनलेले आहेत. थोडे दबत आहेत, परंतु कोश आपले पूर्णपणे आळ्या ह्या कोशामध्ये गेलेले आहेत. पूर्णपणे कोश आपले एक नंबर बनलेले आहेत. सर्वात प्रथम आपण काय केलेलं होतं, या बॅचेसमध्ये दोन ते तीन औषधांचा वापर केलेला होता, ज्यामध्ये एक होतं जस्ट बेस्ट. हे आपण बॅचेसमध्ये प्रत्येक दिवशी आळ्यांवर आळ्यांना जेव्हा पाला टाकत होतो तेव्हा पाल्यावर ते वापरत होतो. दुसरं यामध्ये आपण चौथा मोल्ट होऊन चार फिडिंग झाल्या तेव्हा आपण पाचवी फिडिंग टाकण्या अगोदर आळ्यांवरती सेरीमोर हे फवारलेलं होतं. सेरीमोरमुळे आपल्या आळ्या जास्त पाला खातात, त्यांना त्यांची वाढ झपाट्याने होते, परिणामी आपले कोश हे मोठे बनण्यास मदत होते. तर सेरीमोर वापरलेलं होतं. तसेच आपण शेवटच्या दिवशी म्हणजे तेराव्या फिडिंगला आपण आळ्यांवरती सेरी संपूर्ण फवारलेलं होतं. अशा पद्धतीने दोन ते तीन औषधं आपण या बॅचेसमध्ये वापरले होते. त्याचा आपल्याला खूप छान असा रिझल्ट मिळालेला आहे. आपला पाला हा थोडाफार पिवळसर असतानाही आपले कोश हे एक नंबर क्वालिटीचे म्हणजे ए ग्रेडचे बनलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. अशा पद्धतीचे सर्वात मोठे कोश यावेळेस आपले बनलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण आतापर्यंत नियोजन केलेलं आहे. आपण रविवारी कोश वेचणी करून सोमवारी मार्केटला विक्री करणार आहोत. सध्या ही बॅच आपली शंभर अंडी पुंजांची होती. यामध्ये वातावरण वगैरे मेंटेन ठेवण्यासाठी आपण साईडचे पत साईडचे जे ताडपत्रे आणि शेडनेट आहे हे आपण तिसऱ्या मोल्डपासून म्हणजे सरासरी चौकी आल्यापासून आपण ओपन ठेवत होतो. फक्त जेव्हा जास्त वारं सुटत होतं तेव्हा आपण शेडनेट फक्त खाली करत होतो, ग्रीन नेट. अदरवाईज आपण पूर्ण बॅचेस ही पूर्ण आपण ओपनमध्ये घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण शेडमधील ह्युमिडिटी मेंटेन ठेवलेली होती. आता आपले कोश आज बनलेले आहेत. आपण सरासरी चार दिवस कोश ठेवणार आहोत व पाचव्या दिवशी कोश वेचणी करून आपण मार्केटमध्ये विकणार आहोत. या अगोदर आपण काय केलेलं होतं, चंद्रिकेवरती जेव्हा आपले पन्नास ते साठ टक्के आळ्या चढलेल्या होत्या तेव्हा आपण चंद्रिकेवर अशा पद्धतीने साड्या अंतरलेल्या होत्या. तर साड्या अंतरण्याचा फायदा हा आहे की आपल्या ज्या आळ्या वर जास्त वेळ फिरत राहतात चंद्रिकेवरती चढून, त्यांना लवकर जागा मिळते, त्यांना वर फिरता येत नाही. परिणामी आपल्या आळ्या ह्या एक लवकर कोश बनवतात, त्यांना ग्रिपिंग मिळते. म्हणजेच चंद्रिकेवरती चढल्यानंतर त्यांना वरच्या साईडनं विणायला लवकर मदत होते. त्यामुळे आपल्याला साड्या टाकणे महत्त्वाचं आहे.
दुसऱ्या साड्या टाकल्यामुळे काय होतं, जी आळी दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी वर चढते पाठीमागे राहिलेली ती आळी दुसऱ्या कोशावरती फिरत नाही. तसेच काय होतं, प्रत्येक वेळेस आळी जेव्हा कोशावरती जात असते तेव्हा ती लघवी करते, त्यामुळे त्याचे जे डाग लघवीचे असतात ते दुसऱ्या कोशाला लागतात, त्यामुळे आपल्या कोश हा कोशाचा धागा पिवळसर दिसतो. तो दिसू नये यासाठी आपल्याला साड्या अंतरणं खूप महत्त्वाचं आहे. साड्यामुळे काय होतं, ती आळी वर फिरत नाही दुसऱ्या कोशावरती, परिणामी आपले कोश हे पांढरे शुभ्र दिसण्यास मदत होते. अशा पद्धतीने आपण हे साड्या वगैरे आतरलेल्या आहेत. आपण तिसऱ्या दिवशी म्हणजेच आपण उद्या साड्या काढून घेणार आहोत व हवेशीर आपले कोश आणखी एक दिवस वाळतात, म्हणजे आपल्या कोशाला कोशाही प्रकारचा दमट वास लागत नाही. त्यामुळे आपले कोश हे उत्तम क्वालिटीचे निघतात, परिणामी आपल्या कोशाला बाजारभाव चांगला मिळतो. त्यामुळे आपण हा उपाय तुमच्या बॅचमध्ये एक वेळेस करून पाहा. जर तुम्हाला हा उपाय चांगला त्याच्यामध्ये फीडबॅक चांगला मिळाला तर तुम्ही हा उपाय नक्कीच इतर लोकांपर्यंत पण शेअर करा, म्हणजेच प्रत्येकाला कोश हा ए ग्रेडचा निघण्यास मदत होईल. सध्या महाराष्ट्रामध्ये व रामनगरमध्ये रेशीमचे बाजारभाव सुधारलेले दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये सध्या बाजारभाव साडेचारशे ते साडेसहाशेच्या दरम्यान चालू आहेत. तेच बाजारभाव रामनगरमध्ये साडेपाचशे ते साडेसातशेच्या रेंजमध्ये चालू आहेत. अशा पद्धतीने बाजारभाव आहेत सध्या. तर यावेळेस आपल्याला बाजारभाव काय मिळतो नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तर आपण बॅचेसमध्ये कशा पद्धतीने आपण नियोजन केलेलं होतं, कोणत्या पावडर आपल्याला वापरणं खूपच गरजेचं आहे आणि कोणत्या आपण वापरले तरी नाही वापरलं तरी हरकत नाही, याबद्दल पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा करूया. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुमचे मत व्यक्त करा, म्हणजे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यास मदत होईल.